नमस्कार मित्रांनो, मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. कानपूर येथे अत्यंत धक्कादायक घटना घडली आहे. राजेश व त्यांचे दोन मुले व पत्नी असा चौकोनी परिवार राहत होता. राजेश याचे वय 40 वर्षाचे होते. तो पायाने अपंग होता. मात्र पत्नी त्याला सुंदर मिळाली होती. पत्नीचे नाव शालिनी असून तिचे वय 35 वर्षाचे होते आणि मोठी मुलगी 6 वर्षाची होती आणि लहान मुलगा 4 वर्षाचा होता. राजेश हा पायानं अपंग असूनही त्यांचा सुखी संसार सुरू होता. तो मिळेल ते काम करत असे. आपला संसार चांगला चालावा यासाठी धडपड करीत होता. त्याचे आपल्या पत्नीवर खूप जीवापाड प्रेम होते. घरची परिस्थिती गरिबीची असली तरी संसार चांगल्या प्रकारे सुरू होता. राजेश दिवसभर बाहेर कामाला असायचा. शालिनी ही घरीच राहत असे. अशातच तिची ओळख प्रदीप नावाच्या तरुणासोबत झाली आणि हळूहळू ओळखीचे रूपांतर प्रेमात झाले. पुढे त्यांचे शारीरिक संबंधही सुरू झाले. नवरा कामावर गेला की ती प्रदीप याला नेहमी घरी बोलावून आपल्या शरीराची भूक भागवू लागली. त्यांच्या प्रेमसंबंधाला 2 महिन्याचा काळ लोटला होता. आता शालिनीला वाटू लागले, प्रियकर प्रदीप याच्यासोबत मुलं व पतीला सोडून कायमचेच राहावे. कारण राजेश पती हा पायाने अपंग होता. त्यामुळे ती प्रियकरासोबत राहण्यासाठी काहीही करायला तयार होती. एक दिवस प्रियकर प्रदीप याला म्हटले, मला नेहमीसाठी तुझ्यासोबत राहायचे आहे. मला तुझ्याशी लग्न करायचे आहे. त्यावर प्रदीपने म्हटले, मला तुझ्यासोबत लग्न करायचे आहे, पण तुला दोन मुलं असले तरी तू दिसायला सुंदर आहे. त्यामुळे तू अजिबात वाटत नाही तुला दोन मुले आहेत म्हणून. मी तुझ्याशी लग्न करू शकतो, पण तू एक अविवाहित तरुणी आहे असं माझ्या घरच्यांना वाटले पाहिजे. जर तुला माझ्यासोबत लग्न करायचे असेल तर मुलांना व नवऱ्याला सोडावे लागेल. त्यामुळे तिने नवऱ्याला सोडचिठ्ठी देण्याचा प्रयत्न केला, मात्र तिला अनेक अडचणी आल्या. त्यामुळे तिने एक धक्कादायक निर्णय घेतला. दिवस होता 28 मार्च 2025. तिने आपल्या पतीला कानपूर शहरात कामावर पाठविले. तिने पतीला म्हटले, बाहेरगावला तुम्हाला कामाचे पैसे जास्त मिळतील असे सांगितले. त्यामुळे राजेश आपल्या पत्नीला व मुलांना सोडून बाहेरगावी कामाला निघून गेला. हीच संधी तिने साधली. 4 वर्षाच्या मुलाला पाण्यात बुडवून मारले आणि 6 वर्षाच्या मुलाला डोक्यात लोखंडी सळई वार करून हत्या केली. दोन्ही मुलांची हत्या केल्यानंतर त्यांचे मृतदेह तिने घरातच पुरून टाकले आणि आपल्या प्रियकराला घेऊन गुजरात शहरात पळून आले. मात्र प्रियकराला अजूनही कल्पना नव्हती की शालिनीने आपल्या मुलाची हत्या करून ती आपल्यासोबत पळून आलेली आहे. तिने याबद्दल प्रदीप याला काहीही सांगितले नव्हते. त्या दोघांनी सुरत येथे 8 दिवस मुक्काम केला आणि परत कानपूर शहरात गेले. मात्र इकडे शालिनीचा सख्खा भाऊ याच्यामुळे या खुनाचा उलगडा झाला. तो आपल्या बहिणीला 4 दिवसापासून फोन करत होता. मात्र शालिनीचा फोन बंद दाखवत होता. मात्र वारंवार फोन करूनही शालिनीचा फोन बंद येत होता. त्यामुळे शालिनीच्या भावाला शंका आली.
आणि तो लगेच बहिणीच्या घरी गेला. त्याला तिथे कोणीच दिसले नाही. त्याची बहीण शालिनी व तिचे दोन मुले देखील गायब दिसली. त्यामुळे त्याने शेजाऱ्यापाजाऱ्यांना याबद्दल विचारणा केली तेव्हा ती कुठे गेली आहे आम्हाला माहीत नाही असे त्यांनी सांगितले. पण शालिनीचा नवरा हा बाहेरगावी कानपूर येथे कामावर गेलेला आहे अशी माहिती मिळाली. त्यामुळे शालिनीचा भाऊ हा सरळ कानपूरला गेला. तेथे आपल्या मेव्हण्याला भेटला आणि त्याने सर्व माहिती सांगितली. त्याने सांगितले, मुले व पत्नी बेपत्ता आहेत. मी त्यांना शोधत आहे आणि माझ्या बहिणीचा फोन बंद आहे. हे ऐकून अपंग असलेल्या राजेशला मोठा धक्का बसला. दोघेही घाबरले आणि त्यांनी लगेच पोलीस स्टेशन गाठले. आणि दोन्ही मुले व पत्नी बेपत्ता असल्याचा गुन्हा दाखल केला. पोलिसांनी तात्काळ कारवाई केली आणि तपास सुरू केला. पोलीस 2 दिवसांपासून त्यांना शोधत होते. अशातच त्यांना एका खबऱ्यापासून माहिती मिळाली की ते कानपूर शहरामध्ये थांबलेले आहेत. पोलिसांनी लगेच प्रदीपच्या घरावर धाड टाकली आणि दोघांनाही ताब्यात घेतले. प्रदीपचे घरच्यांसोबत सतत बोलणे सुरू होते. त्यामुळे प्रदीपच्या घरच्यांनाही काहीच माहिती नव्हते की प्रदीप हा एका महिलेला घेऊन पळून गेलेला आहे. पोलिसांनी प्रदीपचे कॉल रेकॉर्ड चेक केला. त्याचे मोबाईलचे लोकेशन कानपूरचेच आहे हे समजले. पोलिसांनी दोघांना एका झोपडपट्टीतून अटक केली. पोलिसांनी कसून चौकशी केली तेव्हा तिने सांगितले की दोन्ही मुलांची हत्या करून घरातच त्यांना पुरविले आहे. पोलिसांनी महिलेच्या घरी जाऊन मुलांचे मृतदेह बाहेर काढले आणि पोस्टमार्टमकरता पाठवून दिले. पोलिसांनी दोघांनाही बेड्या ठोकल्या. केवळ प्रियकरासोबत नेहमीसाठी कायमचेच राहावे आणि त्याच्यासोबत लग्न करण्यासाठी तिने आपल्या मुलाचा जीव घेतला. क्षणिक सुखासाठी तिने आपला संसार उद्ध्वस्त केला. आई या नात्याला कलंक लावला. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढल्या व्हिडिओत. जय महाराष्ट्र.